आम्ही नाचूनही आम्ही गाऊनही, आम्ही नाचूनही आम्ही गाऊनही भीम जयंती करतो रे, भीमाचे अनुयायी ठरतो रे, भीमाचे अनुयायी ठरतो रे. आम्ही नाचूनही आम्ही गाऊनही, आम्ही नाचूनही आम्ही गाऊनही भीम जयंती करतो रे, भीमाचे अनुयायी ठरतो रे, भीमाचे अनुयायी ठरतो रे. जय भीम. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कवी मारोती काळबांडे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.